आणि बातमी शिर्डीतून. शिर्डीतही एसटी कर्मचारी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. एसटी सेवेवर परिणाम होतोय, प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. सध्या एसटी कर्मचाऱ्यांनी बंद पुकारलेला आहे, आंदोलन पुकारलेलं आहे, त्यामुळे आता प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी, पाहूयात.
संपूर्ण राज्याच्या रस्त्यांवरती धमेनी म्हणून धावणारी लालपरी आज एस टी कामगारांच्या राज्यभरात होत असलेल्या आंदोलनामुळे थांबली आहे. आता आपण बघू शकतो की या ठिकाणी जे एस टी आगार आहे या ठिकाणी प्रवासी जे आहेत, हे जे प्रवासी जे आहेत हे एस टीची वाट पाहत आहेत. मात्र राज्यभरात एस टी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जो संप पुकारण्यात आलेला आहे या संपामुळे याचा फार मोठ्या प्रमाणात मनस्ताप हा प्रवाशांना होत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील अकरा आगारातील वीस बस स्थानकांमध्ये असलेल्या साडेचार हजार कर्मचाऱ्यांनी सदरच्या आंदोलनात सहभाग घेतलेला आहे आणि या आंदोलनात ज्या आर्थिक मुद्द्यांसह विविध मागण्यांसंदर्भात जी सरकारने भूमिका घेतली नाही त्यामुळे आज या ठिकाणी जो बंद आहे, एस टी थांबलेली आहे, लालपरी थांबलेली आहे आणि त्यामुळे प्रवाशाला फार मोठा त्रास होतो आहे. आणि या कामगारांच्या प्रशासनावर आता सरकार काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता श्रीरामपूर, अहमदनगर.